भुसावळ शहरामध्ये दिनांक 7 तारखेला या ठिकाणी भव्य अशी महर्षी वाल्मिक जयंती साजरी होणार आहे. अवघ्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी महर्षी वाल्मिक जयंती साजरी होत असते, परंतु या भुसावळ नगरीमध्ये, या भुसावळ तालुक्यामध्ये भव्य अशी या ठिकाणी महर्षी वाल्मिक जयंती या ठिकाणी साजरी होणार आहे. संपूर्ण या ठिकाणी समितीचे जे आहेत समाज बांधव जमलेले आहेत, जाणून घेऊया कशा पद्धतीची आहे. मला सांगा, यंदा आपल्याकडे आणि आपल्याकडे संपूर्ण या लोकांकडे बहुत मोठी जबाबदारी भुसावळ तालुक्याची आहे, अध्यक्षपद आहे, यंदा कशी जयंती साजरी होणार आहे?
नमस्कार, मी माजी सैनिक लक्ष्मण कोळी. येणाऱ्या 7 तारखेला साईबाबा मंदिर ते सातारा कोळी मंगल कार्यालय येथे या रॅलीचा समारोप होणार आहे. रॅली भव्य दिव्य अप्रतिम अशी राहणार आहे. रस्त्यात येणाऱ्या महापुरुषांना मानवंदना देऊन फुलहार देऊन त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करून रॅलीचा समारोप पुढे होणार आहे. त्याचप्रमाणे कोळी समाजात जे काही मागण्या प्रलंबित आहेत त्या प्रश्नांच्या बद्दल सोडवणूक कशा प्रकारे करता येईल याबद्दलही सविस्तर चर्चा होणार आहे.
मला सांगा, किती समाज बांधव राहणार आहेत, तरुणांना काय आव्हान कराल आपण?
तरुण मंडळींना असं आमचा आव्हान असेल की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने कोळी समाजाला प्रतिसाद दिला पाहिजे आणि आपण एखादी सर्व धर्म समभाव रॅली काढत आहे तर त्याबद्दल सर्व धर्मीय समभाव रॅली असल्यामुळे खूप सर्व जणांचा आम्हाला मार्गदर्शन आणि जल्लोष पाहायला मिळायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. खूप योगदान छान नियोजन केलेलं आहे. यात मार्गदर्शक भरपूर लोक आहेत, त्यांच्या सल्ल्यानुसारही काम चालू आहे.
क्या बात आहे. मला सांगा दादा, अनेक आपल्या भुसावळ नगरीमध्ये जयंती साजरा झालेला आहे, यंदाची ही जयंती फार मोठी आगळीवेगळी ठरणार आहे, काय सांगाल, तरुणांना काय आव्हान विशेष करणार आपण?
बऱ्याच सालाबादाप्रमाणे बऱ्याच वर्षापासून महर्षी वाल्मिकी ऋषी यांची जी जयंती असते ती साजरी होत असते, परंतु यावर्षी सर्व समाज बांधवांच्या माध्यमातून तालुकास्तरीय बैठक घेण्यात आली आणि त्या बैठकीच्या मध्ये ठरलं की ह्यावेळेस भुसावळ शहरामध्ये मोठ्या संख्येने जमायचा आणि त्या ठिकाणी जयंती उत्सव साजरा करायचा आणि त्याचे स्वरूप जे आहे ते मोटरसायकल रॅली च्या माध्यमातून त्याचा समारोप करायचा आणि त्या समारोपामध्ये जे त्या ठिकाणी तरुण बांधव मोटरसायकल रॅलीमध्ये आणि इतर समाज बांधव त्या ठिकाणी कोळी हॉल येथे जमणार आहेत आणि त्या ठिकाणी बैठकीचं आयोजन करून त्या बैठकीमध्ये जे जात प्रमाणपत्र आणि पडताळणी, जात प्रमाणपत्र पडताळणीचे ज्या अडचणी आहेत त्या अडचणींच्या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन त्या ठिकाणी अभ्यासकांच्या माध्यमातून, मार्गदर्शकांच्या माध्यमातून होणार आहे. ह्या वर्षाचं विशेष म्हणजे या ठिकाणी आम्हाला समितीचे जे अध्यक्ष, उपाध्यक्ष या ठिकाणी गोजोऱ्याचे यांच्या मिसेस लक्ष्मण भाऊंच्या मिसेस सरपंच देखील आहेत, लोकनियुक्त सरपंच देखील आहेत. अतिशय उत्कृष्ट असं लक्ष्मण भाऊंचं काम आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक गावावर जाऊन तरुणांशी संवाद साधला आणि तरुणांशी संवाद साधून त्यांचा उत्साह त्या ठिकाणी जागृत केला आणि त्या उत्साहाच्या माध्यमातून 2 ते 3 हजार मोटरसायकल या ठिकाणी भुसावळ शहरात जमणार आहेत. आणि ही जी रॅली असणार आहे ही आदर्श रॅली असणार आहे. या रॅलीमध्ये महर्षी वाल्मिकी ऋषींच्या घोषणा असो, त्यानंतर महर्षी वाल्मिकी ऋषींचं चरित्र असो, हे समाज माध्यमांसमोर आणण्याचा प्रयत्न सर्व आमचा समाज बांधवांचा असणार आहे. या ठिकाणी जी समिती या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे ती समिती अतिशय उत्कृष्ट काम करत आहे. त्यामुळे या वर्षाचा उत्साह आहे तो द्विगुणित झालेला आहे आणि न भूतो न भविष्यतो अशी ही महर्षी वाल्मिकी ऋषींची जयंती यावर्षी साजरी होणार.
2000 समाज बांधव भुसावळ नगरीत दाखल होणार आहे. समाज आज आपण या ठिकाणी ज्येष्ठ या ठिकाणी आमच्या सर्व समाजामध्ये आपण आहात, काय सांगाल आपल्या अनुभवानुसार यंदाची ही जयंती कशी असेल?
मी नारायण कोळी साक्रीकर. आम्ही प्रथमच भुसावळ तालुक्यातून किंवा शहरातून जितके समाजबांधव असेल यांना आव्हान करून हिरा मारुतीची एक तालुकास्तरीय बैठक घेतली आणि तिथे फक्त तालुक्यापुरती मर्यादित भुसावळ तालुका सकल आदिवासी जमात बांधव म्हणून एक समिती स्थापन केली आणि त्या समितीच्या माध्यमातून आम्ही भुसावळ तालुक्यातील सर्व तरुण बांधव आणि भगिनी यांना विनंती करणार आहे की या वर्षाची जी जयंती आहे, ज्यांनी महर्षी वाल्मिकांनी रामायण, राम जन्माला यायच्या आधी रामायण लिहिलं, त्या महर्षी वाल्मिकाची जयंती ही फक्त कोळ्याची नसून ती सर्व धर्मियाची झाली पाहिजे. म्हणून आम्ही प्रथमच जे 2025मध्ये माजी स्वर्गीय भिलाभाऊ सोनवणे यांचा संकल्प होता, त्या संकल्पनेतून आम्ही सर्व धर्म समभाव म्हणून अशी रॅली काढणार आहे. महर्षी वाल्मिकींच्या सोबत जवळपास 25 ते 30 महामानव पुरुषांची सुद्धा आम्ही मिरवणूक काढणार आहे आणि जे भुसावळ तालुक्यातील जवळपास 2 ते 2,500 समाज बांधव मोटरसायकल घेऊन येतील, तसेच आमच्या भगिनी पण येतील अशी मला आशा आहे.
याचा मार्ग कसा असेल?
याचा मार्ग साईबाबा मंदिरापासून नाहटा कॉलेज, नाहटा कॉलेजपासून अष्टभुजा मंदिर, अष्टभुजा मंदिरपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, तिथून शिवाजी महाराज स्मारक, तिथून घेऊन आम्ही बाजारपेठ पोलीस स्टेशन घेऊन सातारा, साताऱ्यामधून सरदार वल्लभभाई पटेल स्मारक, त्यानंतर महात्मा गांधी स्मारक, महर्षी वाल्मिकी स्मारक घेऊन आम्ही परत रिंग रोड मार्गे संत गजानन महाराज मंदिरात नगरमध्ये महर्षी कोळी विकास मंडळाचं मोठं भव्यदिव्य असं समाज मंगल कार्यालय आहे, तिथे आम्ही समारोप करणार आहे.
आपण पाहू शकता या ठिकाणी की आपण सर्वांना ऐकलंच की या ठिकाणी 2000 पेक्षा जास्त अधिक या ठिकाणी समाज बांधव उपस्थित राहणार आहे, भगिनी सुद्धा उपस्थित राहणार आहे. एक आदर्श अशा ठिकाणी कोळी समाज आपल्या या ठिकाणी जयंती साजरी करत आहे. महर्षी वाल्मिक एकाचे नाही, सर्वांचेच होते. आणि हे संपूर्ण चित्र समोर ठेवून संपूर्ण महापुरुषांचे फोटो घेऊन या ठिकाणी भव्य रॅली या भुसावळ शहरातून नाहटा कॉलेजपासून तर या ठिकाणी जे आपलं विकास महामंडळ आहे कोळी समाज या ठिकाणी संपन्न होणार आहे. विविध प्रश्न अनेक वर्षापासून समाजाचा मुख्य प्रश्न धरला तर जात प्रमाणपत्राचा असेल, ह्या संपूर्ण प्रश्नाचा जो विषय आहे अभ्यासक या ठिकाणी उपस्थित राहणार आहे, या भुसावळ नगरामध्ये उपस्थित राहणार आहे. म्हणजे जयंतीसोबत अभ्यासक सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्यामुळे तमाम नागरिकांना, तमाम समाज बांधवांना या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की ही जी रॅली निघणार आहे 7 तारीखला, या रॅलीमध्ये सर्वांनी उपस्थित राहावं. कळकळीची विनंती अशी असेल की तरुणांना आणि तरुणींना असेल की आपल्या महर्षी वाल्मिकांच्या जयंतीला सर्वांनी उपस्थित राहा आणि हा जो आनंदाचा उत्सवाचा सोहळा आहे या सर्वांनी एकत्र येऊन साजरा करूया असं या ठिकाणी संपूर्ण समितीतर्फे या ठिकाणी आवाहन करत आहे. आपण नक्की यावं. कॅमेरा संतोष अळेसह विशाल सोनूशाही महाराज, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.